मंडळी, आपल्या चॅनेलवर एक व्हिडिओ आम्ही यापूर्वी प्रसारित केला होता, ज्यामध्ये जुलै 2024मध्ये सादर केले गेलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात नवीन टॅक्स रेजिममध्ये प्राप्तिकरासंबंधी जे काही बदल झाले आहेत त्याची माहिती देण्यात आली होती. तो व्हिडिओ बजेटसंबंधी असल्याने ती माहिती थोडक्यात दिली होती. त्यामुळे आपल्या चॅनेलच्या प्रेक्षकांनी आम्हाला अशी सूचना केली की या सर्व नवीन बदलांबद्दल सविस्तर माहिती द्या, ज्यामुळे आम्हाला चालू आर्थिक वर्षामध्ये टॅक्स आणि गुंतवणूक दोन्ही संदर्भात नियोजन करता येईल. तर आज आपण बघणार आहोत जुलै 2024मध्ये नवीन टॅक्स रेजिममध्ये झालेले बदल, त्यानुसार प्राप्तिकराचे आकडेमोड आणि त्यातून करदात्यांना काय फायदा होईल, तसंच या नियमानुसार वेगवेगळ्या उत्पन्नाच्या रकमेवर किती टॅक्स भरावा लागेल. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण पटकन बघूया की नवीन बजेटनुसार नवीन टॅक्स रेजिममध्ये प्राप्तिकरासंबंधी काय बदल करण्यात आले आहेत. जर तुम्हाला ही माहिती आधीच मिळालेली असेल तर तुम्ही व्हिडिओचा हा भाग स्किप करू शकता आणि पुढील भागावर जाऊ शकता. पहिला बदल आहे स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढ. नवीन करप्रणालीमध्ये मिळणाऱ्या स्टँडर्ड डिडक्शनमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. ही वजावट यापूर्वी 50,000 रुपये एवढी दिली जात होती, जी यापुढे आर्थिक वर्ष 2024-25 पासून पुढे 75,000 रुपये एवढी मिळणार आहे. मंडळी, स्टँडर्ड डिडक्शन म्हणजे प्राप्तिकरात मिळणारी एक प्रकारची वजावट आहे, जी कुठल्याही गुंतवणुकीशिवाय किंवा कुठल्याही खर्चाशिवाय करदात्यांना दिली जाते. दुसरा बदल आहे टॅक्स स्लॅबमधील झालेला बदल. नवीन टॅक्स रेजिमच्या टॅक्स स्लॅबमध्ये सुद्धा बदल करण्यात आले आहेत. नवीन टॅक्स रेजिममधील टॅक्स स्लॅब बजेट 2024च्या आधी कसे होते आणि नंतर काय बदल झाले आहेत ते तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. या टेबलमध्ये आर्थिक वर्ष 2023-24 पर्यंतचे म्हणजे मागील वर्षासाठीचे टॅक्स स्लॅब डावीकडे आहेत आणि बजेटनंतर लागू होणारे टॅक्स स्लॅब टेबलच्या उजव्या बाजूला आहेत, जे आर्थिक वर्ष 2024-25 पासून लागू होणार आहेत. इथं पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल केलेला नाही. तुमचं उत्पन्न 0 ते 3 लाखाच्या दरम्यान असेल तर म्हणजे तुमच्या उत्पन्नाच्या पहिल्या 3 लाखांवर तुम्हाला कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही. दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार बजेटच्या आधी 3 ते 6 लाखादरम्यान उत्पन्न असेल तर 5% प्राप्तिकर भरावा लागत होता, पण नवीन बजेटनुसार या रेंजमध्ये आता 1 लाख रुपयाची वाढ करण्यात आली आहे आणि आता उत्पन्न 3 ते 7 लाखादरम्यान असेल तर 5% प्राप्तिकर भरावा लागणार आहे. याचा फायदा काय होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे येणाऱ्या आकडेमोडीमध्ये बघणार आहोत. तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये बजेटच्या आधी 6 ते 9 लाखादरम्यानच्या उत्पन्नावर 10% प्राप्तिकर भरावा लागत होता, पण नवीन बजेटनुसार आता 7 ते 10 लाखादरम्यान उत्पन्न असेल तर 10% प्राप्तिकर भरावा लागणार आहे. याचा फायदासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे येणाऱ्या आकडेमोडीमध्ये बघणार आहोत. चौथ्या टॅक्स स्लॅबमध्ये बजेटच्या आधी 9 ते 12 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 15% प्राप्तिकर भरावा लागत होता, पण नवीन बजेटनुसार आता 10 ते 12 लाखादरम्यान उत्पन्न असेल तर 15% प्राप्तिकर भरावा लागणार आहे. थोडक्यात नवीन बजेटनुसार ही रेंज आता 1 लाखाने कमी करण्यात आली आहे.
पाचव्या आणि सहाव्या टॅक्स स्लॅबमध्ये सुद्धा कुठलाही बदल केलेला नाही. बजेटच्या आधी 12 ते 15 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर 20% आणि सहाव्या टॅक्स स्लॅबमध्ये 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर 30% प्राप्तिकर भरावा लागत होता, ज्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. तर हे होते नवीन टॅक्स रेजिममध्ये झालेले बदल. आता आपण बघूया नवीन टॅक्स रेजिममध्ये झालेल्या बदलांमुळे करदात्यांना फायदा कसा होणार आहे. त्यासाठी आपण आता आकडेमोड करून बघणार आहोत. या आकडेमोडीमध्ये आपण बजेटच्या आधीचा नवीन टॅक्स रेजिम आणि बजेटच्या नंतरचा नवीन टॅक्स रेजिम अशी तुलना करून बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या चॅनेलवरच्या प्रेक्षकांना कळेल की टॅक्स रेजिममध्ये झालेल्या बदलांमुळे आपल्याला नेमका काय फायदा होणार आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण उत्पन्न जर पगाराच्या माध्यमातून मिळत असेल तर कराची आकडेमोड कशी होईल हे बघणार आहोत. ही आकडेमोड व्यावसायिक असलेल्या करदात्यांसाठी दाखवलेली नाही. तर आता आपण असं समजूया की माझं वार्षिक उत्पन्न 7,50,000 रुपये आहे. त्यामुळे माझ्या पगारातून आधी स्टँडर्ड डिडक्शनची वजावट होईल, जी नवीन टॅक्स रेजिममध्ये बजेटच्या आधी 50,000 रुपये मिळत होती, मात्र बजेटनंतर ती 75,000 रुपये मिळायला लागली आहे. त्यामुळे उर्वरित उत्पन्न बजेटच्या आधीच्या नियमानुसार 7 लाख रुपये होईल आणि बजेटनंतरच्या नियमानुसार 6,75,000 रुपये एवढं होईल. आता या उर्वरित उत्पन्नापैकी पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये म्हणजे 0 ते 3 लाख रुपयेवर बजेटच्या आधीच्या नियमानुसार आणि बजेटच्या नंतरच्या नियमानुसार 0% कर आकारला जातो. त्यानंतर बजेटच्या आधीच्या नियमानुसार दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 3 ते 6 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 3 लाखांवर 5% कर आकारला जात होता, जो 15,000 रुपये झाला असता. पण बजेट नंतरच्या नियमानुसार दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये पुढील 3,75,000 रुपयावर 5% कर आकारला जाणार आहे, जो 18,750 रुपये होईल. हा खूप मोठा फायदा आहे जो तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. त्यानंतर बजेटच्या आधीच्या नियमानुसार तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 6 ते 9 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 3 लाखांवर 10% कर आकारला जात होता. आता आपल्या या उदाहरणात आपलं उत्पन्न 7 लाख रुपये आहे, त्यामुळे या तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये आपल्याला उरलेल्या 1 लाखावर 10% म्हणजे 10,000 रुपये कर आकारला गेला असता. मात्र इथं बजेट नंतरच्या नवीन नियमानुसार तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये आपला फायदा होईल, कारण आपलं उत्पन्न 7 लाखांपेक्षा थोडं कमी असल्याने त्याच्या कराची आकडेमोड नवीन नियमानुसार दुसऱ्याच टॅक्स स्लॅबमध्ये झाली, त्यामुळे तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये जायची आपल्याला गरजच पडणार नाही. आपल्या या उदाहरणानुसार प्राप्तिकराचे आकडेमोड इथंच संपते, कारण आपलं उत्पन्न 7 लाखांपर्यंत आहे, त्यामुळे त्या पुढील टॅक्स स्लॅबमध्ये जायची आपल्याला गरजच पडणार नाही. आता जुन्या म्हणजे बजेटच्या आधीच्या नियमानुसार आपला एकूण प्राप्तिकर 15,000 अधिक 10,000 बरोबर 25,000 एवढा झाला असता आणि नवीन नियमानुसार आता आपला प्राप्तिकर 18,750 रुपये होईल, म्हणजे आपली नवीन नियमानुसार 6,250 एवढी प्राप्तिकरात बचत होईल. पण आपलं उत्पन्न 7 लाख किंवा त्याहून कमी असल्यामुळे आपल्या प्राप्तिकरावर आपल्याला आयकर कलम 87A अंतर्गत रिबेट म्हणजे सूट मिळते. त्यामुळे जुन्या आणि नवीन दोन्ही नियमानुसार आपलं उत्पन्न या उदाहरणामधील पगाराच्या रकमेसाठी करमुक्त होईल.
आता जर आपण हेच उत्पन्न 7.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर काय होईल ते बघूया. आता आपण असं समजूया की माझं वार्षिक उत्पन्न 7,75,000 रुपये आहे. इथे मी मगाच्या उदाहरणातील उत्पन्नापेक्षा फक्त 25,000 रुपये एवढीच वार्षिक वाढ उत्पन्नात दाखवली आहे. त्यामुळे माझ्या पगारातून आधी स्टँडर्ड डिडक्शनची वजावट होईल, जी नवीन टॅक्स रेजिममध्ये बजेटच्या आधी 50,000 रुपये मिळत होती, मात्र बजेट नंतर ती 75,000 रुपये मिळायला लागली आहे. त्यामुळे स्टँडर्ड डिडक्शननंतर उर्वरित उत्पन्न बजेटच्या आधीच्या नियमानुसार 7,25,000 रुपये होईल आणि बजेटच्या नंतरच्या नियमानुसार 7 लाख रुपये होईल. आता या उर्वरित उत्पन्नापैकी पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये म्हणजे 0 ते 3 लाख रुपयेवर बजेटच्या आधीच्या नियमानुसार आणि बजेटच्या नंतरच्या नियमानुसार 0% कर आकारला जातो. त्यानंतर बजेटच्या आधीच्या नियमानुसार दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 3 ते 6 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 3 लाखांवर 5% कर आकारला जात होता, जो 15,000 रुपये झाला असता. आणि बजेटच्या नंतरच्या नियमानुसार दुसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 3 ते 7 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 4 लाखांवर 5% कर आकारला जाईल, जो 20,000 रुपये होईल. त्यानंतर बजेटच्या आधीच्या नियमानुसार तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये 6 ते 9 लाख दरम्यानच्या उत्पन्नावर म्हणजे पुढील 3 लाखांवर 10% कर आकारला जात होता. आता आपल्या या उदाहरणात आपलं उत्पन्न 7,25,000 रुपये आहे. त्यामुळे या तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये आपल्याला उरलेल्या 1,25,000वर 10% म्हणजे 12,500 रुपये कर आकारला गेला असता. मात्र इथे बजेट नंतरच्या नियमानुसार तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये आपला फायदा होईल, कारण आपलं उत्पन्न 7 लाख असल्यामुळे त्याच्या कराची आकडेमोड नवीन नियमानुसार दुसऱ्याच टॅक्स स्लॅबमध्ये पूर्ण झाली. त्यामुळे तिसऱ्या टॅक्स स्लॅबमध्ये आपल्याला जायची गरजच पडणार नाही. आता जुन्या बजेटच्या आधीच्या नियमानुसार एकूण प्राप्तिकर 15,000 अधिक 12,500 बरोबर 27,500 एवढा झाला असता. मात्र नवीन नियमानुसार आता आपला प्राप्तिकर 20,000 रुपये होईल, म्हणजे आपली 7,500 रुपये एवढी प्राप्तिकरात बचत होईल. इथं नवीन टॅक्स रेजिमसाठी बजेटच्या आधीच्या नियमानुसार उत्पन्न 7 लाखांपेक्षा जास्त होत असल्यामुळे त्यावर सूट मिळाली नसती. त्यामुळे जुन्या नियमांप्रमाणे आपल्याला प्राप्तिकर 27,500 रुपये आणि त्यावर उपकर 4% म्हणजे 1,100 रुपये होईल. म्हणजे एकूण प्राप्तिकर 27,500 अधिक 1,100 बरोबर 28,600 रुपये एवढा आकारला गेला असता. पण नवीन नियमानुसार आपलं उत्पन्न या उदाहरणात 7 लाख असल्यामुळे आपल्याला प्राप्तिकराच्या रकमेवर आयकर कलम 87A अंतर्गत रिबेट म्हणजे सूट मिळते. त्यामुळे नवीन नियमानुसार आपलं उत्पन्न करमुक्त होईल. तर मंडळी, असंच आपण वेगवेगळ्या उत्पन्नाच्या रकमा घेऊन बघितल्या तर नवीन टॅक्स रेजिममध्ये केल्या गेलेल्या बदलांमुळे आर्थिक वर्ष 2024-25 पासून पुढे आपला किती टॅक्स वाचेल हे सहज लक्षात येईल.
या वेगवेगळ्या पगाराच्या रकमा आणि त्यावर होणारी प्राप्तिकराची आकडेमोड कळण्यासाठी आम्ही या व्हिडिओमध्ये पुढील दर 5 सेकंदांनी या शीटमध्ये वेगवेगळ्या रकमा टाकून त्याचा स्क्रीनशॉट टाकला आहे. तो तुम्ही त्या त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून बघू शकता. प्रत्येक स्क्रीनशॉटमध्ये ठराविक भाग निळ्या रंगाने हायलाईट केला आहे, ज्यामुळे तुम्हाला नवीन बदलांमुळे वेगवेगळ्या पगाराच्या उत्पन्नावर जुन्या नियमांच्या तुलनेत प्राप्तिकरात किती बचत होते ते लक्षात येईल. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.